कामांना निधी, शासनाने लक्ष, शासनाने लक्ष, शासनाने लक्ष.
आम्ही मागील दहा महिन्यापासून सर्व ठेकेदार बंधू आमच्या स्वतःच्या हक्कांच्या पैशांसाठी, निधीसाठी अक्षरशः त्रस्त झालेलो आहोत. मागील दहा महिन्याच्या काळात आम्ही चार वेळा निदर्शनं केलेली आहेत, आंदोलनं केलेली आहेत. पाच फेब्रुवारीपासून आमच्या सर्व ज्या राज्यस्तरीय संघटना आहेत, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना, बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे महाराष्ट्र हॉटमिक्स कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, या सर्व राज्यव्यापी संघटनांनी बंद पुकारलेला आहे आणि पाच फेब्रुवारीपासून आमच्या सर्व ठेकेदारांची कामं ही बंदच्या परिस्थितीत आहेत. असं असताना आम्ही शासनाकडे एकच मागणी केलेली आहे की मागील दहा महिन्यापासून म्हणजे जवळपास आपण असं धरूया की दोन क्वार्टर पूर्ण झालेले आहेत. प्रत्येक क्वार्टरला आम्हाला पंचवीस टक्के निधी अपेक्षित असतो. तसा जर आपण हिशोब केला तर आजच्या तारखेला आम्हाला कमीत कमी पन्नास ते साठ टक्के निधी हा मिळालाच पाहिजे होता. परंतु शासनाने आमची दखल घेतली, आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि आम्हाला तुटपुंजा स्वरूपाचा निधी दिला. केवळ दहा टक्के म्हणजे आठच टक्के निधी मिळालेला आहे. काही जे हेड्स असे आहेत त्याला फक्त चार साडेचार टक्के निधी मिळालेला आहे. तर हा ठेकेदारांवर प्रचंड अन्याय कायम चालू चालू सुरू आहे, सातत्याने सुरू आहे. गेल्या दहा महिन्यापासून आमचा ठेकेदार बंधू हा हवालदिल झालेला आहे. बरं, आता अशी परिस्थिती कुठपर्यंत चालणार, कुठपर्यंत आम्ही सर्व शांततेच्या मार्गाने आम्ही हा आंदोलन करत आहोत, निदर्शने करत आहोत. आता काम बंद आंदोलन चालू आहे. आमच्या सर्व ठेकेदारांचे जे मजूर वर्ग आहेत त्यांचे उपासमारीची वेळ आलेली आहे. जे मटेरियल सप्लायर आहेत त्यांचं पेमेंट द्यायला आम्हाला पैसे नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत आहे. तर अशी अराजकता निर्माण होत आहे. तर आमची शासनाला हीच विनंती आहे की आता तरी आम्हाला मार्च महिन्याच्या आधी मार्चपर्यंत पन्नास टक्के निधी द्यावा, जेणेकरून आमच्या सर्व ठेकेदारांची जी बँकेची खाती आहेत ती सुद्धा नियमित होतील, बँकांचं व्याज भरलं जाईल. त्याचप्रमाणे आम्हाला पुढील कामं करण्यासाठी जोही सहायता लागते, अर्थसहाय्य लागतं, ते सुद्धा बँक आम्हाला देऊ शकेल. या सर्व आम्ही आमच्या ज्या अडचणी आहेत या शासनाकडे वेळोवेळी मांडलेल्या आहेत. परंतु असे असताना सुद्धा सातत्याने शासनाकडून आमच्याकडे दुर्लक्ष होत आहे. म्हणून आम्ही आज हा असा पवित्रा घेतलेला आहे. आता आमची वाहनंसुद्धा बंद पडलेली आहेत, त्या वाहनांमध्ये डिझेल टाकायला सुद्धा आम्हाला पैसे नाहीत. त्यामुळे आम्ही सर्व वाहनं आता बी अँड सीला सार्वजनिक बांधकाम विभागात आणून लावणार आहोत. त्याचप्रमाणे कालांतराने आमचे मजूर, आमचा स्टाफ हा सुद्धा बी अँड सीला येऊन उपोषणाला बसणार आहे. आणि काही इशारा दिल्यानंतर काही दिवसांचा अवधी गेल्यावर जर शासन आमची दखल घेत नसेल तर आम्ही रास्ता रोको आंदोलन तीव्र पद्धतीने करणार आहोत, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो.
कामांना निधी, कामांना निधी, कामांना निधी, प्रलंबित देयक, प्रलंबित देयक, कामांना निधी, कामांना निधी, कामांना निधी, कामांना निधी, प्रलंबित देयक.